मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, आज आपण वक्तृत्व कलेच्या संदर्भात चर्चा करू की आवाजाच्या जादूने श्रोत्यांची मनं आपण जिंकली पाहिजेत. आपल्या आवाजामध्ये जादू असली पाहिजे, आपल्या आवाजामध्ये मिरॅकल असलं पाहिजे, जादू असली पाहिजे. कारण आवाजाच्या जादूने आपण पुढील जे श्रोतृवर्ग आहे, श्रोते आहेत, समुदाय आहे, प्रेक्षक आहेत, त्यांची मनं आपण आवाजाच्या जादूने जिंकू शकतो. ते कसं पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्याला समजेल, उमजेल, रुचेल, पचेल, पटेल आणि आवडेल. <clears throat> म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवाजाच्या जादूने मनं कशी जिंकायची. बऱ्याच वेळा आपण स्टेजवर भाषण देण्यासाठी जातो, भाषण द्यायला लागतो, परंतु आपल्याला सुरुवात कशी करावी हीच माहिती नसतं आणि मग त्या ठिकाणी आपली फजिती होऊन जाते. किंवा भाषण द्यायचं असतं, मग आपण त्याचं चिंतन केलेलं असतं, मनन केलेलं असतं की मी असं बोलेल, परंतु मी ही सुरुवात करेल, मी ती सुरुवात करेल, अशा पद्धतीने सुरुवात करेल, परंतु तसं तसं जमत नसतं. <clears throat> तर भाषण कसं द्यायचं असतं, आवाजाची जादू कशी आपल्यामध्ये असली पाहिजे. तर आवाजाची जादू आपल्यामध्ये अशी असली पाहिजे की आपण सुरुवातीलाच आपला नावाचा ज्यावेळेस पुकार होतो, आपलं नाव ज्यावेळेस आपल्याला निमंत्रित केलं जातं की अशा अशा सन्माननीय व्यक्तीने आपलं मनोगत व्यक्त करावं, आपले विचार व्यक्त करावे, दोन शब्द बोलावेत. ज्यावेळेस आपल्या नावाचा उच्चार होतो त्यावेळेस आपण त्या ठिकाणी, कारण श्रोते आपल्याला <clears throat> जे बसलेले श्रोते असतात ते श्रोते आपल्याला पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ऑब्झर्वेशन करत असतात, निरीक्षण करत असतात. आपल्या चालण्यावरूनच त्यांच्या लक्षात येत असतं की हा काय बोलणार आहे, कसं बोलणार आहे किंवा काय याचा प्रभाव पडणार आहे, आपल्या चालण्यावरूनच श्रोत्यांच्या लक्षात येत असतं. मग आपण उठल्याबरोबर आपली चाल ही सिंहासारखी असली पाहिजे. आपल्या चालण्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स असला पाहिजे.
एक जोश असला पाहिजे, एक उत्साह असला पाहिजे, एक आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे चालत असतानाच. नाहीतर उगीच मरगळल्यावानी <clears throat> चालणं किंवा खाली मान घालून चालणं किंवा काहीतरी संकोच बाळगल्यासारखं चालणं, काहीतरी अपमानित झाल्यासारखं चालणं हे त्या ठिकाणी चालत नाही. तर आपलं नाव घेतल्याबरोबर आपल्यामध्ये असा जोश असला पाहिजे, असा उत्साह असला पाहिजे, असं आपल्यामध्ये आत्मविश्वास असलं पाहिजे की पुढच्या श्रोत्यांना वाटलं पाहिजे की अरे जबरदस्त वक्ता हा बोलणार आहे. आणि श्रोतवर्ग खाली मान जर घातलेली असेल तर तो त्याला उभारी आली पाहिजे श्रोत्यांना की हा काहीतरी वेगळं बोलणार आहे, हा काहीतरी जबरदस्त बोलणार आहे, हा काहीतरी प्रभावी बोलणार आहे, असं पुढच्या श्रोत्यांना वाटलं पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर, <clears throat> माईकच्या समोर गेल्यानंतर, माईकचा ताबा घेतल्याच्या नंतर, पोडियम समोर गेल्याच्यानंतर, स्टेजवर गेल्याच्यानंतर आपली एक वेगळी झलक असली पाहिजे. झलक कशी असली पाहिजे? आपण त्या ठिकाणी घाबरायचं नाही. त्या ठिकाणी एकदम जो माईक आहे, माईक आपण ॲडजस्ट करायचा आपल्याला लागेल त्या पद्धतीने. <clears throat> पुढे लागतो आहे की मागे लागतो आहे, वाकडा आहे की तिरपा आहे, हे आपण पाहायचं. तो ॲडजस्ट करून घ्यायचा आपल्याला, आपल्या आवाजाला कसा सूट होईल तसा ॲडजस्ट करून घ्यायचा. आणि एकदम शांत पद्धतीने, एकदम शांत मनाने, आणि मग आपल्या आवाजाची जादू त्यांच्यावर चालवायची. तर मग आवाजाची जादू कशी चालवायची? तर गेल्या गेल्याच आपण लगेच थैथाट करायचं नाही माईकसमोर गेल्यानंतर, किंवा खूपच उंच आवाजात लगेच बोलायला चालू करायचं नाही, किंवा खूपच घाईघाई बोलायला सुरुवात करायची नाही, किंवा खूपच आपण काहीतरी घनमशीनमधून गोळ्या सोडतोय असं लगेच धाड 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 बोलायला सुरुवात करायची नाही. त्याने आपल्या आवाजाची जादू त्यांच्यावर पडणार नाही, श्रोतवर्गावर. तर आवाजाची जादू कशी पडेल आपली? त्या ठिकाणी आपण माईक ॲडजस्ट केल्याच्यानंतर आपण एकदम संथपणाने, एकदम शांत, एकदम संयमी सुरुवात त्या ठिकाणी करायची. शांत, एकदम संयमी आणि संथ गतीने सर्वात श्रेष्ठ समजली जाते ती सुरुवात. आणि संथ गतीने, शांत, संयमी ती सर्वश्रेष्ठ सुरुवात आहे बरं का. उगीच गेल्या गेल्या थैथाट करणं किंवा उगीच काही गेल्या गेल्या आरडाओरड करणं किंवा उगीच गेल्या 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 तिथं काहीतरी वेगळे चाळे करणं हे चांगलं नाही. तर हे आपण त्या ठिकाणी एकदम भाषणामध्ये गेल्याच्यानंतर भाषण करताना संथ सुरुवात केली पाहिजे, शांत सुरुवात केली, संयमी सुरुवात केली पाहिजे. अनेक राजकारणी पहा तुम्ही, अनेक समाजामध्ये बोलणारे वक्ते पहा किंवा धार्मिक लोक जे बोलतात ते पहा, एकदम संथ गतीने सुरुवात करतात आणि नंतर मग ते चेंज होत चालतात हळूहळू.
पण आपण गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी एकदम संथ गतीने सुरुवात करायची. मग संथ गतीने आपण सुरुवात करत असताना मग एखादा किस्सा जरी सांगायला चालू केला संथ गतीने तर तो लोकांना आवडतो. एखादी कथा सांगायला सुरुवात केली, कोणता विषय आहे त्याच्यावर, त्या विषयाशी सुसंगत, तरी तो श्रोत्यांना आवडतो. संथ गतीने पाहिजे. कथा सांगा, किस्सा सांगा, एखादा चुटकुला सांगा, एखादा विनोदाने सुरुवात करा, एखाद्या हळूच कवितेच्या ओळीने सुरुवात करा, एखादी चारोळी सांगा किंवा सुभाषित सांगा, सुविचाराने सुरुवात करा, संथ गतीने सुरुवात करा. तेव्हा आपल्या आवाजाची जादू श्रोत्यावर पडत असते. आवाजाच्या जादूचा चमत्कार होत असतो आणि श्रोते आपल्याला ऐकायला लागतात. आणि नंतर ज्यावेळेस आपण एकदा स्टेबल झालो तिथं माईकवर ताबा घेतल्यानंतर स्टेजवर, आणि मग आपला आवाजामध्ये मग आता आपण कथा सांगतोय, किस्सा सांगतोय, चुटकुला सांगतोय, विनोद सांगतोय, सुभाषित सांगतोय, सुविचार सांगतोय, कादंबरीतला एखादा किस्सा सांगतोय, शेरोशायरी सांगतोय, अभंगातला प्रसंग सांगतोय, दृष्टांत सांगतोय, ओव्या सांगतोय, श्लोक सांगतोय. त्यावेळेस मग आपल्याला कोणत्या आवाजाची जादू पहा, कोणत्या शब्दावर जास्त भर द्यायचं, कुठं खाली बोलायचं, खालच्या पट्टीमध्ये कुठं बोलायचं, भावनिक कुठं व्हायचं, इमोशनल कुठं व्हायचं, आपल्याला असं कॉन्फिडन्सली कुठं बोलायचं, मोठा आवाजामध्ये कुठं बोलायचं, छोट्या आवाजामध्ये कुठं बोलायचं, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. किस्सा सांगताना एखादा भावनिक प्रसंग असेल त्या ठिकाणी हळूच शांत संयमी बोला. एखादा शूरवीराचा प्रसंग असेल, एखादा धाडसी प्रसंग असेल, शौर्यबाज प्रसंग असेल, सामर्थ्यशाली प्रसंग असेल, त्या ठिकाणी उंच आवाजामध्ये बोला. म्हणजे आवाजाच्या जादूने श्रोत्याच्या मनावर छाप पाडा आपण. सांगायचं तात्पर्य काय होतं थोडक्यामध्येच, की आपण सुरुवात करताना कथा, किस्सा, कादंबऱ्या, चुटकुले, विनोद, सुविचार, अभंग, श्लोक, ओव्या याच्यामधून सुरुवात करा. त्या ज्या कार्यक्रमाशी सुसंगत आहे त्याला जोडून. आणि दुसरं म्हणजे सुरुवात करताना एकदम शांत, संयमी, संथ गतीने सुरुवात करा, जेणेकरून ती श्रेष्ठ समजली जाते. आणि आवाजाचा चढ उतार आपल्या भाषणामध्ये असला पाहिजे. मग कोणत्या आवाजामध्ये चढ कुठं घ्यायचं, चढ कुठं उतार घ्यायचा, कुठं मिडियम बोलायचं, हे लक्षात आलं पाहिजे आपल्या वक्त्याच्या. तेव्हा आवाजाची छाप आपली पडत असते आणि पुढचा श्रोता आपल्याला कंटाळत नाही. एक एक दोन दोन तीन तीन तास जरी बोलत चाललो ना आपण, तरी पुढचा श्रोता आपल्याला कंटाळत नाही. आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे. तर उगाच बातम्या दिल्यासारखं जर आपण आवाज आपला असला किंवा काहीतरी वाचन करत आहोत असं जर आपला आवाज असला किंवा काहीतरी गोष्ट वगैरे सांगत आहोत असं म्हणजे एकसुरेपणा जर आपल्या आवाजामध्ये असला तर श्रोते आपल्याला कंटाळतात.
श्रोते आपल्याला दाद देत नाहीत, प्रतिसाद देत नाहीत, आपल्यासाठी टाळ्या वाजवत नाहीत, आपल्यासाठी उत्साह त्यांच्यामध्ये येत नाही आपल्या भाषणासाठी, ते रेंगाळून जातात. म्हणून आपल्या आवाजामध्ये सुरुवात करताना एक तर संथपणा असला पाहिजे. विनोद, कथा, किस्से, कादंबऱ्यातले प्रसंग, दृष्टांत, ओव्या, अभंग, श्लोक, शेरोशायरी, चारोळ्या, सुभाषित आपल्याला त्या ठिकाणी संथपणाने सांगता आले पाहिजेत. आपल्या <coughs> आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे, पॉज असला पाहिजे. 3 सेकंदाचा पॉज, 2 सेकंदाचा पॉज, 8 सेकंदाचा पॉज, 20 सेकंदाचा पॉज असला पाहिजे, जसं राज ठाकरे साहेब घेतात तसं. त्यावेळेस पुढचं भाषण, पुढचा श्रोता आपलं भाषण मनपूर्वक ऐकतो आणि आपल्याला टाळ्या देतो आणि सगळ्याच्या हृदयाच्या कप्प्यामध्ये, मनाच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन आपलं भाषण बसतं आणि आपण एक फरडा वक्ता बनतो, श्रेष्ठ वक्ता बनतो आपण. वक्ता तसं सही श्रेष्ठ म्हणजे 10,000तून एक वक्ता आपण बनतो, एकदम लाख मोलाचा वक्ता आपण बनतो. म्हणून भाषण करणारे जे असतील त्यांनी या अशा बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, ऐकले पाहिजेत व्हिडिओ, जेणेकरून आपण लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो भाषणाच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून. फक्त स्टेजवरच नाही तर आपण अनेक आपल्या क्षेत्रामध्ये सुद्धा जिथं जाऊ तिथं राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक, व्यावसायिक, दुकानदारीमध्ये कुठं आपण ज्या क्षेत्रामध्ये, ज्या फील्डमध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला वाणीचं कौशल्य असलं पाहिजे, वाक्चातुर्य <coughs> आपल्याकडे असलं पाहिजे. त्यावेळेस आपण लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. म्हणून आपल्या बोलण्यामध्ये एक कौशल्य असलं पाहिजे, सुरुवात आपली संथ गतीने असलं पाहिजे, शांतपणाने बोलता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण शांतपणाने बोलतो त्यावेळेस आपलं जे स्मरणशक्ती असते ती दुप्पट गतीने चालते. आणि आपण जर आरडाओरडा करत बोललो तर आपल्याला विचलित होतो आपण. जास्त फास्ट गाडी जर चालवली तर ॲक्सिडेंट होत असतो. म्हणून आपण जेवढा 40, 50, 60चा स्पीड असेल तर आपल्याला चांगला आपला प्रवास होतो. म्हणून भाषणाचा प्रवास जर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर आपल्याला शांत संयमी बोलावं लागेल, आवाजामध्ये चढउतार असला पाहिजे आणि जादू आपण शब्दाची जादू आपल्या श्रोत्यावर टाकता आली पाहिजे, छाप आपल्याला टाकता आली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल आणि खरोखर आपल्याला वक्ता बनायचा असेल <coughs> तर हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि <coughs> इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडेल, त्यांना आवडेल. आणि एक प्रामाणिक भाव माझा असतो की आपल्याकडे जे आहे <coughs> ते आपण दिलं पाहिजे. भाषणामध्ये एक 10 वर्षापूर्वी झिरो होतो मी, झिरो. पण आज अँकरिंग असेल, सूत्रसंचालन असेल, मेळावे असतील, सभा असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सभा गाजवण्याचं काम, <clears throat> त्या ठिकाणी एकदम प्रभावीपणे करण्याचं काम त्या नॉलेजमुळं मला भगवंताच्या कृपेने, माऊलीच्या कृपेने प्राप्त झालं. आणि आज एकदम फराटा वक्ता समाजामध्ये वावरत असताना एकदम चांगल्या वक्त्यामध्ये माझी गणना केली जाते. का तर फक्त अभ्यास. असाध्य ते साध्य करी सायास कारण अभ्यास तुका म्हणे. जे साध्य नाही ते सुद्धा साध्य होतं. कशाने? तर अभ्यासाने, नॉलेजने. मग कंटिन्यू नॉलेज आपण घेतलं पाहिजे, <coughs> आत्मसात केलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे. त्यावेळेस आपण फराटा वक्ता होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करा, <coughs> शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, हरे कृष्ण.